Fadnavis एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांआधी ॲक्शन मोडवर आलेले दिसत आहेत, मात्र दुसरीकडे महायुतीमध्येच संघर्ष पाहायला मिळतोय. कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप नेत्यांनी Ajit Pawar गट सोबत नको असा सूर आळवलाय. एक वेळ शिंदे सेनेसोबत जुळेल, मात्र Ajit Pawar गट सोबत नको अशी भूमिका भाजपच्या नेत्यांनी घेतली आहे. मध्यरात्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये भाजप नेत्यांनी ही भूमिका मांडल्याचं समजतंय. तर संभाजीनगरमधील बैठकीची इनसाइड स्टोरी आपण जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगरमध्ये रात्री उशिरापर्यंत भाजपची बैठक सुरू होती. मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांची मतं या बैठकीतून जाणून घेण्यात आली. आगामी निवडणूक स्वबळावर की महायुती म्हणून लढायची यावर चर्चा झाली आहे. शिंदेच्या शिवसेनेसोबत थोडंफार जुळेल, मात्र राष्ट्रवादीसोबत युती नको असा सूर आळवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राष्ट्रवादी आणि शिंदे सेनेनं दिलेल्या त्रासाचा पाढा पदाधिकाऱ्यांनी यावेळी वाचून दाखवला अशी सूत्रांची माहिती आहे. मुख्यमंत्र्यांनी स्थानिक पातळीवर युतीचा निर्णय घेण्याचं सुचवलं असंही सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय. सरकारला सकारात्मक वातावरण असल्याच्या प्रश्नावर पदाधिकाऱ्यांचा होकार होता.